जीवनात जर माणसाला सुखाची झोप घ्यायची असेल, आनंद घ्यायचा असेल, तर नीतीनं पैसा कमवा, कधीच तुम्हाला अपयश येणार नाही. पण ज्यानं गोरगरिबाचे पैसे लुटले, ज्यानं धार्मिक ठिकाण मंदिराचे पैसे खाल्ले, जो दुसऱ्याच्या इस्टेटवर जगला, ज्यानं गोरगरिबाचे तळतळाट घेतले, त्याची संतती पा कुठी आहे आज. त्याच्या घरात पा सुख आहे काय? त्याच्या घरात सुख नसू शकते. आज नाही उद्या ते धोका देणारच. अरे, हे माझे वाक्य नाहीत, 400 वर्षा अगोदर तुकाराम महाराजच्या अभंगात लिहिलेला संदेश आहे. जोडूनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. तुकाराम महाराजचा अभंग आहे बाबा.